हाय हॅलो, जय महाराष्ट्र सर्वांना. आज मी गवारीची भाजी करणार आहे, एकदम गावरान पद्धतीची, काहीही जास्त मसाले न वापरता गवारीची भाजी करणार आहोत. यामध्ये थोडीशी हळद टाकूया, छान असं परतून घेऊया. आणि आता थोडंसं मीठ टाकूया, जेवढं आपल्या भाजीत आपल्याला लागणार आहे तेवढं. मीठ अगोदर घातल्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो ना छान असं शिजून येतो, भाजीमध्ये छान असा तो मेल्ट होऊन जातो. टोमॅटो आणि कांदा असं छान एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली गवारी टाकूया. गवारी टाकून असं छान असं भाजून घ्यायची गवारी. चांगली भाजल्यामुळे टेस्ट चांगली येते, त्याचा कच्चापणा निघून जातो. आता याच्यामध्ये आपण तिखट टाकूया, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. आमच्या घरी थोडंसं तिखट आवडतं. आणि असं छान परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. छान असं परतून घ्यायचंय. आता थोडीसं प्लेट झाकून गवारी वाफवून घ्यायची. पाच मिनिटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकू. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, भाजीला चव छान येते आणि पटकन शिजते. आता थोडीसं प्लेट झाकून गवारी वाफवून घ्यायची. पाच मिनिटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकू. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, भाजीला चव छान येते आणि पटकन शिजते. तर तयार आहे आपली गवारीची ग्रेव्ही. जास्त पातळ नाही आणि जास्त सुकी पण नाही. याची ग्रेव्ही खूप छान लागते, टेस्टी. आणि मी नेहमी याच कढईमध्ये भाज्या बनवते, नॉनस्टिक कढईमध्ये आवडत नाहीत, या कढईमधल्या जास्त टेस्टी लागतात. तर तयार आहे अशी ही गवारीची ग्रेव्ही गावरान पद्धतीची. ही आपण भातासोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो. खूप छान आणि टेस्टी लागते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Thank you.